मित्रांनो नमस्कार. जशी जशी दिवाळी संपणार तसे तसे राजकीय फटाके फोडायला सुरुवात होणार, कारण दिवाळी संपताच Maharashtra मध्ये स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल फुंकलं जाणार आणि आचारसंहिता 1 नोव्हेंबरच्या 15 ते 20 तारखेपर्यंत लागू होणार असं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे कोण आघाडी करणार, कोण युती करणार याकडे संपूर्ण Maharashtra चं लक्ष आहे. आणि त्याचवेळी Mumbai, Thane, पुणे येथील Marathi माणसाला पडलेला एक छोटासा प्रश्न आहे की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचं एकत्र येण्याचं रहस्य काय आहे? अचानक का एकत्र आले? 20 वर्ष जे एकमेकाच्या विरोधात उभे ठाकले होते, त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते एकमेकांवर टीका करत होते. राज आणि उद्धव एकमेकांच्या समोर येणं टाळत होते, एकमेकांसोबत व्यासपीठावर येत नव्हते. तेच दोन ठाकरे बंधू आज महापालिकेच्या निमित्ताने पुन्हा एकदा एकत्र आले. त्यामुळे साहजिकच हा प्रश्न निर्माण झाला आहे की मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांच्या एकत्र येण्याचं सिक्रेट काय आहे? नमस्कार, मी अमित जोशी, बंदा आहे बिंदास या वृत्तदिनांच्या माध्यमातून आज रविवार राजकीय विषय घेऊन तुमच्या समोर आलोय. येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये आता चित्र हळूहळू स्पष्ट झालेलं आहे की मनसे आणि ठाकरे गट एकत्र लढणार. म्हणजे जरी voting शेअर म्हणजे तुम्ही असं म्हणा की जागा वाटप कसं होईल तर एक 60% आसपास जागा या ठाकरे गटाकडे जातील आणि 40% आसपास जागा म्हणजे 35 ते 40% या मनसेकडे येऊ शकतात. Uddhav Thackeray यांनी प्रयत्न केला काँग्रेसला सोबत ठेवूया, मनसेला सोबत ठेवूया, पण काँग्रेस तयार नाही. त्यामुळे ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार. पण एकत्र का लढणार? सिक्रेट काय आहे की अचानकपणे दोघं एकत्र आले? तर त्यातील पहिल्याच सगळ्यात गोष्ट ही की 2 महिन्यापूर्वी म्हणजे 2 ते 3 महिन्यापूर्वी पकडा, भाजपने एक अंतर्गत Survey केला होता. त्या अंतर्गत Survey मध्ये त्यांनी 3 ऑप्शन ठेवले होते की लोकांना प्रश्न असे विचारले गेले किंवा Survey असा करण्यात आला की महायुती विरुद्ध महाविकास आघाडी एकत्र लढलं तर काय होईल, सगळेच पक्ष स्वबळावर लढले तर काय होईल, आणि मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे ठाकरे बंधू एकत्र येऊन लढले तर काय होईल. त्यावेळी त्यांचा Survey असं सांगत होता की 52% मुंबईकर हे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांना मतदान करू शकतात. त्यामुळे साहजिकच ही बातमी जशी मीडियावर जवळ आली, लोकांपर्यंत आली, तशी ती Uddhav Thackeray राज ठाकरेंपर्यंतही गेली. आता राज ठाकरेंचा प्रश्न बघाल तर गेल्या तुम्ही 2009ला जे त्यांना यश मिळालं त्यानंतर त्यांना कधीच यश मिळालं नाही. म्हणजे त्यांच्या पक्षाला उतरती कळाच लागली. अगदी 2014, 2017च्या पालिका निवडणुका, 2019च्या विधानसभा निवडणुका, 2024च्या विधानसभा निवडणुका, याच्यामध्ये त्यांना कोणतंही यश त्यांच्या पदरी पडलं नाही.
आता ही संधी एक अर्थाने असं म्हणा की शेवटची चांगली संधी आहे, मग त्याचं सोनं कसं करायचं, तर त्यांनी पण चाचपडून बघितलं की आपल्याला काय करता येईल. जर आपण महायुतीसोबत गेलो तर आपल्या पदरात जागा कमी पडतील आणि परत भाजप ऐनवेळी आपल्याला सोबत घेईल की नाही हे टेन्शन. त्यातही दुसरी गोष्ट म्हणजे भाजपचा आग्रह खास करून मुख्यमंत्र्यांचा असा होता की मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी स्वबळावर लढावं, कारण मताचं विभाजन होईल आणि त्याचा फटका ठाकरे गटाला बसेल आणि फायदा हा भाजपला होईल. पण Raj Thackeray त्यासाठी तयार नव्हते, कारण प्रत्येक वेळी जर पराभव आपण पचत गेलो किंवा पचवत गेलो तर त्याचा परिणाम कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांवर होऊ शकतो. त्यामुळे ही संधी अशी आहे की पालिकेमध्ये जास्तीत जास्त जागा जर निवडून आणल्या तर आपले एक अस्तित्व, आपला प्रभाव हा शहरी विभागात राहू शकतो, याची कल्पना Raj Thackeray होती. तीच गोष्ट Uddhav Thackeray. Uddhav Thackerayनी एक विचार निश्चितपणे केला की Marathi लोक ही आता हळूहळू एक येऊ लागली आहेत, परप्रांतीय आणि अमराठी, खास करून उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन या समाजाच्या विरोधात Marathi माणसामध्ये प्रचंड रोष आहे. तो जरी वरवर दिसत नसला तरी आतून प्रचंड रोष आहे. Marathi माणसाला Mumbai ठाण्यामध्ये असं वाटतंय की नाही, आपण जर आता शांत राहिलो किंवा आपण जर गप्प गेलो तर आपली गळचेपी होईल. मारवाडी, गुजराती, जैन समाज किंवा उत्तर भारतीय समाज पुढील 5 वर्षामध्ये संपूर्ण Mumbai गिळंकृत करेल आणि आपण अल्पसंख्याक ही भीती निश्चितपणे Marathi माणसाच्या मनात आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट ही होती की 2024ला ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जर तुम्ही एकंदरीत स्थिती पाहिली तर असे 72 वॉर्ड आहेत Mumbai तले, खास करून घाटकोपर, भांडूप, दिंडोशी, मालाड, माहीम, भायखळा, लालबाग, गिरगाव, वरळी, जिथे मनसेची मतं ही निर्णायक होती प्रत्येक त्या वॉर्डामध्ये. ती जर एकत्र केली किंवा ती जर आपल्याकडे आली तर आपल्याला त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो, हे Uddhav Thackeray यांनी ओळखलं होतं. मनसेने 125 जागा लढल्या, त्यांनी 25 जागा त्या त्यांनी Mumbai मध्ये लढल्या आणि त्यांची टक्केवारी त्यांना 4% मतं ही Mumbai मध्ये मिळाली होती, कारण शहरी भागामध्ये Raj Thackeray यांचं वर्चस्व आहे. Uddhav Thackeray यांनी ते ओळखलं. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंच्या डोक्यात ही गोष्ट आली की नुकत्याच जी गेल्या वर्षी विधानसभेच्या निवडणुका झाल्या, काँग्रेसची पाहिजे तशी मतं त्यांच्याकडे आली नाही. मुस्लिम मतं आली, पण मुस्लिम मतांनी काँग्रेसची मतं म्हणून उद्धव ठाकरेंना दिली नाही. तर देण्यामागचं एक कारण होतं की दुश्मन का दुश्मन वो अपना दोस्त. मोदींना म्हणजेच भाजपना पर्यायाने मुस्लिम मतदार मतदान करणार नाही, मग Mumbai मध्ये दुसरा भाजपला भिडणारा असा स्ट्रॉंग पक्ष कोणता, तर तो निश्चितपणे उद्धव ठाकरेंचा आहे. त्यामुळे मुस्लिम मतदारांनी ती मतं उद्धव ठाकरेंच्या ठाकरे गटाच्या पारड्यात टाकली. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे माहिती आहे की आपल्याला येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये देखील शहरी भागातली जी मुस्लिम मतं आहेत ती निश्चितपणे आपल्याला पूर्ण नाही पण किमान 65 ते 70% मतं आपल्याला पडू शकतात. त्यामुळे Marathi मतांचं विभाजन होऊ नये आणि मुस्लिम मतं आपल्यासोबत यावीत, म्हणजे आपला एक वर्चस्व, आपला एक प्रभाव हा Mumbai शहरात तयार होऊ शकतो. हे संपूर्ण गणित Uddhav Thackeray यांनी आखलं. आता एकंदरीत जर स्थिती बघितली तर Mumbai मध्ये 227 वॉर्ड आहेत. हे ठाकरे बंधू एकत्र आले आणि खरंच लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे मुस्लिम मतदारांनी जर Uddhav Thackeray यांना साथ दिली तर त्या 227 पैकी किमान 105 ते 110 मतदारसंघामध्ये ठाकरे बंधू बाजी मारू शकतात याची स्थिती आहे. कारण Marathi मताचं जर विभाजन झालं नाही, खरंच Marathi मतदारांच्या मनामध्ये उत्तर भारतीय, जैन, मारवाडी, गुजराती यांच्याबद्दल थोडा रोष आहे आणि दोन बंधू एकत्र आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला मतदान करायचं आहे हे जर Marathi माणसाने ठरवलं आणि त्यांना जर मुस्लिम समाजाने, कॅथलिक समाजाने साथ दिली, दलित समाजाने साथ दिली, Mumbai सारख्या शहरामध्ये बौद्ध समाजाने साथ दिली तर निश्चितपणे मनसे आणि ठाकरे गटाला 100 ते 105 जागा मिळू शकतात. हेच गणित या दोन भावांनी लक्षात घेतलं. त्यांच्या बैठका झाल्या जवळजवळ 2-3 वेळा, 4 वेळा, त्याच्यामध्ये त्यांनी हेच गणित मांडलं आणि हेच समीकरण लक्षात घेऊन आगामी पालिका निवडणुकीमध्ये एकत्र येण्याचं ठरवलं. जी स्थिती Mumbai मध्ये आहे ती स्थिती ठाण्यामध्ये आहे. ठाण्यामध्ये जर हे दोन बंधू एकत्र लढले आणि तिकडे भाजप आणि शिंदेची Shiv Sena जर वेगवेगळे लढले, स्वबळावर लढले तर त्याचा फायदा हा निश्चितपणे ठाकरे बंधूंना होणार आहे. कारण झालेल्या विधानसभामध्ये देखील जवळजवळ 40 वॉर्डामध्ये 130 पैकी ठाण्यात हे दोन बंधू एकत्र आले तर बाजी मारू शकतात. त्यातही भाजप स्वबळावर लढली, शिंदे स्वबळावर लढली तर हा आकडा 60च्या घरात जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी येणाऱ्या पालिका निवडणुकीत खास करून Mumbai, Thane, कल्याण डोंबिवली, पुणे, नाशिक, नवी Mumbai हे जे शहरी भाग आहेत तिथे एकत्र लढायचं ठरवलेलं आहे. जरी पूर्वी त्यांना असं वाटत होतं की आपण एकमेकांच्या विरोधात आहोत, आपलं जमणार नाही, आपण एकत्र येऊ शकणार नाही, तरी शेवटी एक अशी गोष्ट असते राजकारण, की राजकारणात काहीही होऊ शकतं. जेव्हा त्यांनी हा संपूर्ण समीकरण बघितलं, Survey केला, अंदाज घेतला, तेव्हा त्यांच्याही लक्षात आलं की आपण दोघं जर एकत्र आलो तर आपली मतं आहेत ती एकत्र होतीलच, परंतु Marathi मतदार मोठ्या संख्येने आपल्या पाठीशी उभा राहील असा विश्वास या दोन ठाकरे बंधूंना आहे आणि म्हणून येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये हे दोन ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. आता पाहणं उत्सुकतेचं ठरेल की त्यांनी जो निर्णय घेतला एकत्र येण्याचा, त्याचं फलित काय होणार? खरंच Marathi मतदार त्यांच्या मागे उभं राहणार का? 2024च्या विधानसभा लोकसभेत मुस्लिम समाजाने Uddhav Thackeray यांना साथ दिली, तीच साथ येणाऱ्या पालिका निवडणुकीत Mumbai, Thane या ठिकाणी मुस्लिम मतदार ठाकरे बंधूंना देणार का? कारण या सगळ्या गोष्टी जर जुळून आल्या, Marathi माणसाने मरगळ झटकले आणि एकत्र आले, दुसरीकडे भाजप आणि शिंदेची Shiv Sena हे जर वेगळे लढले तर निश्चितपणे येणाऱ्या पालिका निवडणुकीमध्ये जे किंवा जो निर्णय ठाकरे बंधूंनी घेतलाय त्याचं फलित आपल्याला पाहायला मिळेल. मी अमित जोशी पुन्हा एकदा बुधवारी एखादा नवा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra. आणि तुम्हा सर्वांना जे माझे व्हिडिओ बघणारे आहेत किंवा वृत्तदिनांक वाचणारे 35 ते 40 हजार सबस्क्रायबर आहेत, या सर्वांना दिवाळीच्या वृत्तदिनांकतर्फे आणि मी बंद आहे बिंदास आहे तर्फे खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra.